सकाळी दहा वाजेचा टाईम असतो. भाऊ बहीण हे शेतामध्ये गेलेले असतात गाई म्हशींसाठी चारा कापण्यासाठी. हा चारा कापता कापता मुलीच्या ब्लाऊजमध्ये कसला तरी किडा घुसतो. तो किडा वळवळू लागतो आणि त्यानंतर तो चावा देखील घेऊ लागतो. त्यामुळे घाबरून ही मुलगी पटकन आपला ब्लाऊज काढून टाकते, आपल्या अंगावरील कपडा काढून टाकते. आणि जेव्हा भाऊ त्याच्या बहिणीला या अवस्थेत बघतो तेव्हा त्या भावाला कसलंही भान राहत नाही. त्याच्या मनात वाईट विचार येऊ लागतात. तो बघतो की शेतामध्ये कोणीच नाहीये आणि शेजारी ऊसाचे शेत आहे. तो बहिणीच्या हाताला धरून त्या शेतात घेऊन जातो आणि त्यानंतर त्यासोबत वाईट कृत्य करतो. अगदी धक्कादायक घटना आहे. काय आहे संपूर्ण प्रकरण आपण बघूयात. नमस्कार, स्वप्नील क्राईम टॉक्समध्ये आपले स्वागत आहे. आजची सत्य घटना आहे राजस्थानच्या कोटा शहरमधून. कोटा शहरातील मंदुगड एरियामध्ये राहणारी सतरा वर्षांची मंजू देवी अतिशय सुंदर, जवान आणि संस्कारी मुलगी होती. ती तिची आई कांता देवीसोबत एकटीच घरात राहत होती, कारण एक वर्षांपूर्वी तिच्या वडिलांचं दुर्दैवी निधन झालं होतं. जेव्हा घरामधील कर्ता पुरुष गेला तेव्हा घराची सर्व जबाबदारी कांता देवी आणि या मंजू देवीवरती आली होती. त्यामुळे यांच्या घरी पाळीव प्राणी देखील होते, गाई म्हशी होत्या. त्या गाई म्हशींना चारा आणण्यासाठी ही कांतादेवी आणि मंजूदेवी रोज शेतात जायच्या, शेतातून चारा आणायच्या, त्या गाई म्हशींना टाकायच्या आणि त्यांच्यापासून जे दूध मिळायचे ते दूध डेअरीला विकून त्यामधून काही पैसे कमवायचे आणि त्या पैशांपासून आपला उदरनिर्वाह चालवायचा. सतरा वर्षाची मंजूदेवी अतिशय संस्कारी मुलगी होती. वडील गेल्यानंतर ती तिच्या आई कांतादेवीची चांगली काळजी घेत होती. आईला प्रत्येक गोष्टीमध्ये मदत करत होती. सर्व कामात ही मुलगी तरबेज होती. असेच व्यवस्थित सुरू असताना एक दिवस कांतादेवी ही आजारी पडते आणि आजारी पडल्यामुळे तिला कसलंही काम तिच्याकडून होत नाही. त्यामुळे आता दोघींचंही काम एकट्या मंजूदेवीवरती आले होते आणि मंजूदेवीला हे काम केल्याशिवाय पर्याय नव्हता. गाई म्हशींसाठी चारा आणल्याशिवाय पर्याय नव्हता, कारण गाई म्हशी जर उपाशी राहिल्या तर त्या दूध देणं बंद करतील. त्यामुळे मंजूदेवीने सांगितले की आई, तू घरीच आराम कर, मी एकटी शेतात जाते आणि चारा घेऊन येते. आणि मंजूदेवी एकटी शेतात गेली आणि जनावरांसाठी चारा घेऊन येत राहिली. दोन तीन दिवस मंजूदेवी एकटीच जात होती. तेव्हा कांतादेवी विचार करत असते की जवान आणि सुंदर मुलगी आहे, एकटी शेतात जाते, हिच्यासोबत जर काही दुर्घटना घडली तर मी समाजात तोंड दाखवण्याच्या लायकीची राहणार नाही. त्यामुळे ही कांतादेवी रवीला कॉल करते आणि त्याला सांगते की तुझी बहीण शेतामध्ये एकटीच चारा आणण्यासाठी जात असते, तिच्यासोबत काहीही होऊ शकतं, त्यामुळे तू दहा पंधरा दिवस इकडे येऊन राहा. रवी मंजूदेवीचा काकाचा मुलगा होता, म्हणजे तिचा सक्का चुलत भाऊ होता. रवी त्याच्या वडिलांना सांगतो की कांता काकी मला बोलवत आहे, मंजूला शेतात चारा आणण्यासाठी जोडी कोणी नाही म्हणून मला तिकडे जावे लागेल. त्यावरती आई वडील त्याला परमिशन देतात आणि रवी कांतादेवीच्या घरी येतो. तो कांता काकीला म्हणतो की तू काहीही काळजी करू नको, मी सर्व कामे हँडल करतो, मंजूला मदत करतो, तू तुझ्या तब्येतीची काळजी घे. रवी हा हँडसम आकर्षक मुलगा असतो. तो वीस एकवीस वर्षाचा तरुण असतो. तो इकडे कांतादेवीच्या घरी आल्यानंतर मंजूदेवी आणि रवी हे दोघेच रोज शेतामध्ये चारा आणण्यासाठी जातात. दोघेही चारा तोडतात आणि तो घरी घेऊन गाई म्हशींना आणून टाकतात. असे तीन दिवस चालते. चौथा दिवस उगवतो. सकाळचे दहा वाजलेले असतात. मंजूदेवी आणि रवी दोघे सोबत हसत खेळत बोलत गप्पा गोष्टी करत शेतामध्ये जात असतात आणि शेतात जाऊन दोघेही चारा कापण्यासाठी सुरुवात करतात. परंतु चारा कापत असताना माहीत नाही मंजूदेवीच्या छातीमध्ये एक किडा घुसतो आणि तो किडा वळवळू लागतो. त्यामुळे मंजूदेवी घाबरते आणि तो किडा काढण्याचा प्रयत्न करते, ब्लाऊज झटकण्याचा प्रयत्न करते, पण तो किडा काही केल्या निघत नाही आणि तो किडा मंजूदेवीला चावतो. त्यामुळे मंजूदेवी घाबरते. कसलाही मागचा पुढचा विचार न करता ती पटकन तिचा ब्लाऊज काढते, तिच्या अंगावरचा वरील कपडा काढते आणि अशाच अवस्थेत तो रवी मंजूदेवीला बघतो. मंजूदेवी जवान होती, सुंदर होती. जेव्हा या अवस्थेत रवी तिला बघतो तेव्हा रवीचे मात्र टाळकं सरकून जातं, त्याला काहीही सुचत नाही. तो हा विचार करण्यापर्यंत जातो की शेतामध्ये दुसरं कोणीच नाहीये, त्याला राहवत नाही आणि तो मंजूदेवीजवळ जातो, तिच्या अंगाला स्पर्श करू लागतो. मंजूदेवी त्याला विरोध करते. तो बघतो की आजूबाजूला कोणी नाहीये, परंतु शेजारी ऊसाचं शेत आहे. त्या मंजूदेवीच्या दंडाला धरून तो तिला ओढत फरफटत त्या ऊसाच्या शेतात घेऊन जातो आणि त्यानंतर तिच्यावरती तिच्यासोबत वाईट काम करू लागतो. मंजूदेवी विरोध करत असते, परंतु एकवीस वर्षांच्या रवीसमोर या सतरा वर्षांच्या मंजूचे काहीही चालत नाही. रवी तिच्यासोबत संबंध निर्माण करतो. त्याची संतुष्टी होईपर्यंत तो मंजूदेवीसोबत वाईट काम करतो आणि हे करून झाल्यानंतर तो ऊसामधून बाहेर येतो. आजूबाजूला बघतो, त्याला कोणी दिसत नाही. तो पुन्हा आतमध्ये जातो. मंजूदेवीला पुन्हा तो जबरदस्ती करू लागतो.
आणि असं तो दोन ते तीन वेळा त्या दिवशी मंजूदेवीसोबत उसामध्ये करतो आणि त्याची संतुष्टी झाल्यानंतर तो मंजूदेवीला धमकावतो की हे जे घडलं ते जर तू काकी कांतादेवीला जर सांगितलं तर मी तुला मारून टाकेल आणि तुझ्या आईला सुद्धा मारून टाकेल. मंजूदेवी खूप घाबरते. त्यानंतर हे दोघे एकमेकांचा चारा उचलतात आणि घरी घेऊन येतात. मंजूदेवी अतिशय गुपचूप शांत झालेली असते. ती तिच्या आईला काही सांगत नाही. त्यामुळे या रवीची हिंमत आणखी वाढते. हे दररोज शेतामध्ये जात असतात आणि हा रवी शेतामध्ये कोणी नाही बघून या मंजूचा नेहमी फायदा घेत असत. असे पाच सहा दिवस हा त्या मंजूचा गैरफायदा घेत होता. मंजू विचार करते की जोपर्यंत हा रवी भाऊ आपल्या घरी राहील तोपर्यंत हा माझ्यासोबत असाच करत राहील. मंजूला सुचत नाही की करावं तर काय करावं. एक दिवस संध्याकाळी सात वाजता रवी काहीतरी महत्त्वाच्या कामानिमित्त घरातून बाहेर जातो. त्यावेळी कांतादेवी आणि मंजूदेवी या दोघीच घरी एकट्या असतात. जेव्हा रवी निघून जातो तेव्हा मात्र ही मंजूदेवी तिच्या आईसोबत बोलू लागते आणि नंतर त्या आईच्या खांद्याला हात लावून ढसाढसा रडू लागते. त्यानंतर कांतादेवी मंजूला विचारते की नक्की काय झाले. तेव्हा मंजूदेवी तिच्यासोबत रवीने केलेला सर्व कांड ती आईला सांगते. जसं आई हे सर्व ऐकते तेव्हा त्या आईच्या कांतादेवीच्या पायाखालची जमीन सरकते. कांतादेवी विचार करते की माझ्या मुलीसोबत काही अनर्थ घडू नये म्हणून तिचा सक्का चुलत भावाला मी तिला सोबत बोलावले होते, परंतु त्याच भावाने तिच्यासोबत हे असे कृत्य केले. कांतादेवी जसा जसा विचार करते तसे तशी ती रागाने वेडीपिशी होत जाते आणि त्या रागात ती असा भयंकर निर्णय घेऊन टाकते की त्या निर्णयामुळे या तिघांचेही आयुष्य पूर्णपणे बदलून जाते. कांतादेवी मुलीसोबत योजना बनवते. रवी नऊ वाजता घरी येतो. हेही जेवण करतात. जेवण करत असताना रवी खूप खुश असतो, कारण तो बहीण मंजू देवीचा पाच सहा दिवसांपासून भोग घेत असतो. परंतु या रवीला माहीत नसते की ही त्याच्या चेहऱ्यावरची खुशी काही काळांसाठीच राहणार आहे. त्याला माहीत नसते की त्याच्यासोबत रात्री काय घडणार आहे. दहा वाजता जेवण झाल्यानंतर कांतादेवी मंजूला घेऊन तिच्या रूममध्ये जाऊन पडते आणि रवी देखील त्याच्या रूममध्ये जाऊन झोपून घेतो. अकरा वाजता कांतादेवी उठते, किचनमध्ये जाते. किचनमधून एक दुधारी चाकू घेऊन येते. तिची मुलगी मंजूदेवीला उठवते आणि त्या रवीच्या रूममध्ये जाते. कांतादेवी एक उशी घेते आणि त्या उशीने रवीचे तोंड दाबून धरते आणि मंजूदेवीला सांगते की बेटा घाबरू नको. मंजूदेवी तो चाकू घेते आणि रवीच्या पोटामध्ये सपासप सपासप दोन ते चार वेळा चाकू खुपसते. त्यानंतर कांतादेवी देखील तो चाकू घेते आणि ती देखील रवीच्या छातीत, पोटामध्ये तो चाकू मारत असते. त्याच्या मानेवर देखील ही त्या चाकूने वार करत असते. आणि हे सर्व घडल्यानंतर मंजूदेवी तर हद्दीच्या बाहेरच जाते. ती तो चाकू घेते आणि या रवीचा प्रायव्हेट पार्ट कट करून टाकते. तोपर्यंत रवीने जीव सोडलेला असतो. त्यानंतर कांतादेवी तिची मुलगी मंजूदेवीला सोबत घेते आणि जवळच्या पोलीस स्टेशनला हजर होते. रात्रीचे बारा वाजलेले असतात. पोलीस स्टेशनमध्ये कॉन्स्टेबल बसलेले असतात. त्यामधील एक कॉन्स्टेबल त्यांच्याकडे बघतो. त्यांच्याकडे बघून तो कॉन्स्टेबल देखील चक्रावून जातो आणि त्यानंतर तो कांतादेवीकडे जातो. तिला म्हणतो की तुमच्या हाताला आणि चेहऱ्याला हे रक्ताचे डाग कशाचे आहे? त्यानंतर कांतादेवी आणि मंजूदेवी संपूर्ण कहाणी त्या पोलिसांना सांगतात आणि कांतादेवी म्हणते की मी आज रात्री एका राक्षसाचा वध केला आहे आणि त्या राक्षसाचा मृतदेह माझ्या घरी आहे. कांतादेवीने सांगितल्याप्रमाणे पोलीस तिच्या घरी जातात, मृतदेह ताब्यात घेतात आणि त्याचा पोस्टमॉर्टम वगैरे करण्यात येतो. त्यानुसार कांतादेवी आणि मंजूदेवीवरती चार्जशीट दाखल केली जाते आणि यांच्या दोघींवरती मुकदमा कायम केला जातो. या घटनेमध्ये मंजूदेवी आणि कांतादेवीने रवीची हत्या करून योग्य पाऊल उचलले की यांची ही चूक होती, यांनी हे अयोग्य केले? आपले मत कमेंट बॉक्समध्ये नक्की मांडा. या व्हिडिओचा उद्देश कोणाच्या भावना दुखावण्याचा किंवा अश्लीलतेचा प्रसार करणे नाही, तर आपल्याला जागरूक करणे आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.